आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट, माजी आमदार अण्णासाहेब माने, जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ, राष्ट्रवादीचे सचिव आप्पासाहेब निर्मळ, तालुका प्रमुख भाऊसाहेब तरमाळे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विनोद बोंडले, तालुका प्रमुख अण्णाभाऊ लबडे, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व मान्यवर, सर्व मतदार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला शिंदे साहेबाचं मार्गदर्शन ऐकायचंय आणि खास शिंदे साहेबांनी आपल्या पैठणसाठी वेळ दिलेला आहे. तर मला एक सांगायचं साहेब, तुमच्या आशीर्वादानं मी सांगतो की आपल्या या पैठण नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि 25चे 25 नगरसेवक निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कोणाला काय भाषणं करायचे काय नाही. मला एक सांगायचं, हा जे पैठणचा जे विकास झाला, शहराचा असन तालुक्याचा असन, हा एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं झालेला आहे. साहेब, पाणी पुरवठा असन, उद्यान असन, ग्रामीण भागाचा विकास असन, नाट्यगृह असन, बोलण्यासारखे असे अनेक विकासाचे काम आहे. पण साहेब, समोरचे उमेदवार हे विकासावर बोलत नाही, फक्त सांगते भुमरे साहेबाची दहशत आहे या तालुक्यावर, ह्या शहरावर. साहेब, माझी दहशत असती तर इतकी पब्लिक आली असती का? साहेब, मी जर दहशत केली असती, मी पिता पुत्रांना जर दहशत केली असती तर 35 वर्ष राजकारणात टिकलो नसतो. अरे दहशतवाद कोणी केला? पाणीपट्टी कोणी वाढिली? घरपट्टी कोणी वाढिली? भुगाटा कोणी वाढवला? अरे तुम्ही शॉपिंग सेंटर अनधिकृत कोणी बांधलं? हे जर सगळे विषय जर काढले तर आपल्याला कळन दहशतवाद कोणाचा आहे. मला एक सांगायचं, यांनी विकासावर बोलावं, यांनी यांच्याकडे पुढचं व्हिजन नाही. त्यांना येऊन जाऊन भुमरे पिता पुत्र दिसतात. आता तर काय म्हणे भुमरे इथं तळ ठोकू नये. अरे मी कार्यकर्त्यासाठी तळ ठोकू नये, माझ्यासाठी नाही. आणि मी एकटा नाही, आम्ही भुमरे फॅमिली तर आहेच, पण आपले सगळे कार्यकर्ते तळ ठोकू नये इथं. आणि मी तुम्हाला सांगतो साहेब, यांना गाडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आता.
आणि म्हणून मला सांगायचं की यांच्याजवळ काही विकासाचं व्हिजन नाही, यांचं फक्त फेसबुक आणि व्हॉट्सअप आहे. एक प्रभाग आहे साहेब, काल उबाठाचा नेता येऊन गेला, त्याला नेता म्हणतात. माजी विरोधी पक्ष नेता येऊन गेला, तो जाहीर सभा घेऊ शकला नाही. चंद्रकांत खैरे इथं आला, रॅली काढू शकला नाही. साहेब यांनी एका प्रभागात गेले, एक आमचा प्रभाग आहे साहेब, प्रभाग किती आहे, एक लक्ष्मीनगर म्हणून प्रभाग आहे आमचा. त्या प्रभागामध्ये त्यांनी सांगितलं भुमऱ्यांना 60 ते 70 हजार कोटीचा भ्रष्टाचार केला. यांना कळतं का 60-70 हजार कोटी काय बोलावं आणि काय नाही? अंबादासना त्यांनी सांगितलं 60-70 हजार कोटीचा एका प्रभागात भ्रष्टाचार केला. मला सांगा 60 हजाराला किती शून्य लागत हे त्यांनी सांगाव. मग मला सांगा, हे असे यांचं वक्तव्य साहेब, यांना काही नाही, यांना फक्त टीका करायची. साहेब जो काही विकास झाला हा सगळा तुमच्या काळात झाला. 50 कोटी रुपये, 55 कोटीची पाणी पुरवठा तुम्ही दिली साहेब, त्याचं आता काम चालू आहे. 55 कोटीची पाणी पुरवठा योजना चालू आहे, त्याच्यात सांगितलं भुमऱ्यांना 50 कोटीचा भ्रष्टाचार केला. म्हणजे 55 कोटीची योजना आणि 50 कोटीचा भ्रष्टाचार. मला सांगा यांचे डोके फिरले का काय फिरले काही सांगता येत नाही. मला एक सांगायचं की येत्या 2 तारखेला, कारण आपल्याला शिंदे साहेबाचं मार्गदर्शन ऐकायचंय. शिंदे साहेबाची आपली बऱ्याच जणांची इच्छा होती शिंदे साहेबाला आणावं, म्हणून साहेब तुम्हाला विनंती केली, तुम्ही सुद्धा मला वेळ दिला, पालकमंत्र्यांनी दिला, सगळ्यांनी वेळ दिला. साहेब बोलण्यासारखं खूप आहे. तुम्हाला सांगतो साहेब, ह्या उबाठाचा जर नाही फुफाटा केला आम्ही 3 तारखेला तर मला विचारा. आणि आता काही राहिलेलं नाही, फक्त आता आजचा दिवस राहिलेला आहे. आजचा दिवस सांभाळायचा. आपण सगळ्यांनी नुसतं आपल्या जर आपलं स्वतःचं मतदान आणखीन आपल्या सोबत्याचं जरी मतदान केलं तरी आपण यांचं डिपॉझिट घातल्याशिवाय राहत नाही आपण. आणि यांना समोरच्याला कोणाला आणून द्या साहेब. आता आपल्या विरोधात दुसरे सुद्धा पक्षी आहे, त्यांची सुद्धा सत्ता मागच्या 5 वर्षात होती आणि त्यांनी सांगितलं आम्हाला आणखीन द्या. पहिल्याच 5 वर्षात तुम्ही काय दिवे लावले ते सांगा, आणि आता तुम्हाला कशासाठी पाहिजे? एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं या पैठण शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही. साहेब आम्ही जातीपातीचं राजकारण करीत नाही. आपल्या पॅनलमध्ये सगळ्या समाजाचे उमेदवार आहे, मुस्लिम असते सगळे उमेदवार आपल्या पॅनलमध्ये आहे आणि चांगले सगळे उमेदवार हे चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. माझं आपल्याला एकच म्हणणं आहे, जो काम करीन तो आपला आहे.
उमेदवार कोण आहे हे नाही बघायचं, उमेदवार आपला धनुष्यबाण आहे, आपले नेते एकनाथ शिंदे साहेब आहे. एकनाथ शिंदे साहेबाकडे बघून आपल्याला हा पॅनल विजय करायचा आणि मला खात्री आहे आपला पॅनल विजय निश्चित होणार आहे. फक्त आजच्या दिवस आपल्याला सगळं सांभाळायचं आहे, एवढं सांगण्यासाठी मी आपल्यासमोर उभा राहिलेलो आहे. माझी विनंती आहे की आपण उद्या कोणाचंही न ऐकता धनुष्यबाण यांनी निशाणीवर बटन दाबायचं. साहेब, राष्ट्रवादी संघ आपली युती, अजितदादा संघ, 2 जागा आपण त्यांना दिलेल्या आहे आणि ती निवडणूक सुद्धा 20 तारखेला आहे, कारण न्यायालय प्रकरण असल्यामुळं. आणि आपल्या सुद्धा धनुष्यबाणाच्या 2 जागा आहे. मला एक सांगायचं की 4 जागेची निवडणूक ही आपली 20 तारखेला होणार आहे आणि बाकीची निवडणूक ही उद्या होणार आहे. उद्याची निवडणूक जर एकदा उद्या परवा आपला सगळा पॅनल येणार आहे आणि 20 तारखेला ज्यावेळेस आपलं ज्यावेळेस उमेदवारी परत घ्यायचा तारीख राहील त्यावेळेस मला वाटत नाही या 4 जागेवर ते उभा राहतील म्हणून, काय कारण राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून साहेब बापूंना विकासाच्या बाबतीत बोलले, मी या उमेदवाराविषयी आणि त्यांच्याविषयी खूप बोलू शकतो, पण तुम्हाला मार्गदर्शन करायचं, तुम्हाला 7 सभा आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. पण आपली अजित दादाची युती ही घट्ट युती आहे आणि मला एक सांगायचं की चांगले उमेदवार हे आपल्याला मिळालेले, सगळ्या दोन्ही पक्षाचे उमेदवार हे आपल्या सोबत आहे. मला एक सांगायचं साहेब, या शहरामध्ये अतिक्रमण खूप आहे, ते आपल्याला नियमित करायचंय. साहेब, हे आपल्या हातात आहे. आपण जर एकदा शब्द दिला तर इथलं अतिक्रमण हे निश्चित नियमित झाल्याशिवाय राहणार नाही. आपण उद्यानाला पैसे दिले, पाणी पुरवठ्याला दिले, नाट्यगृहाला दिले, आपण घाटाला दिले, ड्रेनेजला पैसे दिले, ग्रामीण भागात आपण ब्रह्मगव्हाण योजना जायकवाडी धरणातून आपण राबवली, आपण वॉटर ग्रीडला पैसे दिले, आपण कोल्ड स्टोरेजचं उद्घाटन करायला लोकार्पणला आपण येणार आहे. साहेब, आपण या तालुक्यात आमदार झाल्याच्या मंत्री झाल्याच्या नंतर आपण भरपूर काही दिलेले आणि साहेब तुमच्या आशीर्वादानं विलास बापू या तालुक्याचे आमदार झाले, जनतेच्या आशीर्वादानं आमदार झाले, मी सुद्धा तुमच्या आशीर्वादानं लोकसभेचा खासदार झालो. साहेब, तुमच्याच आशीर्वादानं नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, या एकतर्फी धनुष्यबाण आणि आपल्या घड्याळीच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर.